नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज शेअर बाजारामध्ये आशा निराशेचा खेळ दिसला. दुपारपर्यंत सेन्सेक्स आणि निफ्टी चांगले वधारले होते, ज्यामुळे गुंतवणूकदारांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र जसजशी संध्याकाळ होत गेली तसतसं पडझड झाली आणि सेन्सेक्स आणि निफ्टी किरकोळ वधारून बंद झाले. त्यामुळे गुंतवणूकदार काहीसे निराश झाले. बाजारातील चढ उतारांबद्दल आपण बोलणार आहोत. शिवाय गुंतवणुकीसाठीच्या या उत्तम काळामध्ये स्टॉक्स कसे निवडायचे हे देखील तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी पाहूयात आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. सलग सातव्या दिवशी बाजार वर बंद झालेला आहे. निफ्टी 23,700च्या जवळ तर सेन्सेक्स 78,000च्या जवळ बंद झाला. महत्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून पडझडीच्या कचाट्यात सापडलेल्या IT क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअरमध्ये आज तेजी बघायला मिळाली. IT क्षेत्रात आलेल्या तेजीचा सगळ्यात जास्त फायदा मिडकॅप IT कंपन्यांना झाला. पर्सिस्टंट सिस्टमचा शेअर गेल्या काही दिवसात तुफान तेजीत आहे. पुढील काळात ही तेजी अशीच सुरू राहील असा अंदाज इन्व्हेस्ट फॉर एड्यू या वेबसाईटनं व्यक्त केलेला आहे. ICICI general insurance आणि स्टार हेल्थ या दोन्ही इन्शुरन्स कंपन्यांचे निकाल पुढील तिमाहीत चांगले असतील असा अंदाज निर्मल बंग सिक्युरिटीजनं वर्तवलेला आहे. शिवाय सध्याच्या बाजारभावानं हे दोन्ही स्टॉक पोर्टफोलिओत गोळा करावेत असं निर्मल बंग सिक्युरिटीजचं म्हणणं आहे. सुवेन फार्मा कंपनीचे शेअर खरेदी करण्याचा सल्ला ICICI सिक्युरिटीजनं दिलेला आहे. या कंपनीचे बाजारभावानं शेअर विकत घेतल्यास पुढील 6 ते 8 महिन्यात सुमारे 19% वाढ अपेक्षित आहे असं ICICI सिक्युरिटीजनं म्हटलेलं आहे. सिमेंट सेक्टर हे येत्या काळात अधिक आकर्षक होण्याची शक्यता असल्याचं UBS या ब्रोकरेज फर्मनं म्हटलेलं आहे. UBSनं अंबुजा सिमेंट, अल्ट्राटेक सिमेंटला बाय रेटिंग दिलेलं आहे. दालमिया भारत लिमिटेडसाठी UBSनं पूर्वीचा सेलचा सल्ला दिलेला होता, तो आता बायमध्ये बदललेला आहे. अमेरिकेमध्ये मंदी आली तर त्याचा भारतालाच फायदा होईल असं जागतिक दर्जाची ब्रोकरेज फर्म बर्नस्टीननं म्हटलेलं आहे. येत्या काळात भारताचा GDP हा 6.5% आसपासच राहील असा अंदाज आहे. भारताचा विकास दर हा अमेरिकेपेक्षा चांगला राहिला असून आर्थिक मंदी आली तर अमेरिकेपेक्षा भारत लवकर सावरतो असं दिसून आल्याचं बर्नस्टीननं म्हटलेलं आहे. 1 एप्रिलपासून गुगल टॅक्स हटवण्यासाठी केंद्र सरकारनं पावलं उचलण्यास सुरुवात केली. 2016 सालापासून हा कर लावण्यात आला होता. विदेशी कंपन्यांकडून भारतातील व्यवसायांना देण्यात येणाऱ्या ऑनलाईन जाहिरात सेवेवर हा कर लावला जात होता. हा कर हटवण्यासाठी वित्त विधेयक 2025 मध्ये बदल करण्यात येणार आहे.
आणि आज आपल्यासोबत आहेत सेबी नोंदणीकृत research analyst Kedar Oak. Oak sir, तुमचं स्वागत आहे. बाजार सलग 7 दिवस वर गेलेला आपल्याला बघायला मिळतोय. नेमकं काय चाललंय शेअर बाजारामध्ये?
नाही, मी तुम्हाला जे मागच्या एपिसोडमध्ये बोललो होतो त्याप्रमाणेच की जी प्रॉफिट बुकिंगची रॅली आपल्याकडे सुरू झाली होती त्याचा हा थोडासा इम्पॅक्ट होता आणि जी स्टेबिलिटी आता जागतिक बाजारात येते त्याचा हा दुसरा पार्ट आपण बघतोय. मी म्हटल्याप्रमाणे की जी अमेरिकेची गोष्ट चालू होती, टेरिफ वॉर वगैरे आपलं सगळं ते चालू होतं, ते हळूहळू कुठेतरी आता स्टेबलाइज होताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आपल्या इकडनं पण गव्हर्नमेंटचं जसं कॅपेक्स एक्सपेंडिचर सुरू झाले, आपले जीडीपीचे आकडे चांगले येत आहेत, ऍडव्हान्स टॅक्स कलेक्शन चांगलं आहे. सो या गोष्टींचा इम्पॅक्ट आपल्या इकडे आता फारसा झालेला दिसत नाहीये. FII ला जे लॉंग टर्म कॅपिटल गेनचं प्रॉफिट बुकिंग करायचं होतं ते करून पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आपण काही गेल्या दिवसात प्रॉफिट त्यांच्या बाईंग फिगर पण बघायला सुरुवात केलेली आहे. तो आता FII पण ऍक्टिव्ह झालेले आहेत. सो सगळ्या बाजूनी चांगल्या गोष्टी घडत आहेत, त्यामुळे मार्केटला सगळं चांगलं दिसतंय सध्या.
जेव्हा बाजार पडत होता तेव्हा लोक म्हणत होती की व्हॅल्युएशन खूप जास्त झालेलं आहे, शेअर बाजाराचं ओव्हर व्हॅल्युएशन झालेलं आहे असं म्हणत होते. बाजार पडल्यानंतर व्हॅल्युएशन कमी झालं होतं का? हे सारखं व्हॅल्युएशन हा शब्द आपल्याला खूप ऐकायला मिळतोय, तर व्हॅल्युएशन म्हणजे नेमकं काय?
व्हॅल्युएशन म्हणजे बेसिकली शेअर्सचं बाजार मूल्य. म्हणजे एखाद्या स्टॉक जेव्हा तुम्ही परचेस करता तेव्हा त्या कंपनीच्या बिझनेस प्रमाणे त्यांचा प्राइस फॉर अर्निंग, म्हणजे शेअरची किंमत वधारते का किंवा कमी होते का हे त्याच्यावर डिपेंड असतं. आणि मुळात ही गोष्ट अशी आहे की काही वेळा असं असतं की तुमच्या सेल्स फिगर पेक्षाही तुमच्या कंपनीच्या प्रॉफिट फिगर या जास्ती लुक्रेटिव्ह असतात, अट्रॅक्टिव्ह असतात आणि त्याचा परिणाम हा तुमच्या सगळ्या याच्यावर होतो, प्राइसवरती शेअर्सच्या. आणि मग जी आर्टिफिशियल हाईप येते मार्केटमध्ये, बाजारामध्ये, ती हाईप आहे ती तुम्हाला प्राइसमध्ये करते. मग म्हणजे असं होतं की शेअर्सचे भाव वाढत जातात कारण की समोर दिसतं की डिमांड वाढतीये आणि डिमांड वाढल्यामुळे शेअर्सच्या प्राइस वाढतात. It's a demand supply theory, nothing else.
Okay, आता आपण सध्याचा काळ हा गुंतवणुकीसाठी उत्तम काळ असल्याचं बोललं जातं. आत्ता स्टॉक खरेदी करावेत की नाही, तर अनेक तज्ज्ञांचं हेच म्हणणं आहे की आत्ता स्टॉक खरेदी करण्यासाठी उत्तम वेळ आहे. मात्र एखादा स्टॉक निवडत असताना तो निवडायचा कसा असा सर्वसामान्य गुंतवणूकदारांसमोर प्रश्न असतो. तर कुठले ठोकताळे आहेत की जे गुंतवणूकदारांनी पाळले पाहिजेत किंवा फॉलो केले पाहिजेत जेणेकरून त्यांना योग्य स्टॉक निवडणं सोपं होईल?
मुळात आपल्याला गुंतवणूक करताना ती कंपनी पहिली माहिती पाहिजे की ती कंपनी काय व्यवसाय करते आणि ती व्यवसाय करताना तिचे बाजूचे कॉम्पिटिटर कोण आहेत.
यामुळे कसं होतं की त्या कंपनीचा जो काय बिझनेस चाललेला असतो त्याचा आपल्याला पूर्ण अंदाज येतो की बाबा त्या सेक्टरमधल्या ठराविक कंपन्या किती बिझनेस करतायत, त्यांच्या म्हणतात त्यांचे सेल्स किती आहेत, त्यांचे प्रॉफिट मार्जिन्स किती आहेत. आणि त्यामुळे कसं होतं की आपल्याला अंदाज येतो की त्या सेक्टरमध्ये किती डिमांड वाढत चाललेली आहे. आता काही दिवसापूर्वी तुम्ही जर बघितलं असेल तर एका मोठ्या कंपनीने केबल इंडस्ट्रीमध्ये एंट्री घेतली होती आणि त्याचा एक असा फटका बसला की त्या सेक्टरमध्ये सगळ्या कंपनीचे केबल कंपनीचे भाव खाली गेले त्या दिवशी. पण खरं तिकडे आपण विचार करायला पाहिजे की असं मोठी कंपनी या क्षेत्रात का उतरतीये, म्हणजे त्या क्षेत्रात काहीतरी असं घडतंय की जेणेकरून तिथे नवीन डिमांड रेज होणार आहे. आणि त्यामुळे काही दिवसानंतर तुम्ही बघितलं की जे डाऊन झालेले भाव होते ते 2 दिवसात परत 15-20% वरती पण आले. सो कसं होतं, न्यूज या प्राइसला एफेक्ट करत असतात. एखादी पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह न्यूज ही प्राइसला, शेअर्सच्या किमतीला ही एफेक्ट करत असते. जेव्हा एखादी बातमी बाजारात येते तेव्हा गुंतवणूकदारांनी त्यावेळेला तिकडे बघितलं पाहिजे की आता मी ज्या किमतीला शेअर घेतोय ती प्राइस योग्य आहे की नाही. किंवा काही असं वेळेला बघितलं जातं की स्टॉकच्या प्राइस ऑलरेडी वाढलेले असतात आणि जेव्हा न्यूज येते तेव्हा त्या खाली यायला लागतात. म्हणजे याचा अर्थ असा असतो की आपल्याला थोडा त्यात अभ्यास करायला पाहिजे. साधारणतः 1-2 महिन्याचा जर त्या कंपनीचा डेटा आपण बघू शकलो तर आपल्याला साधारणतः अंदाज येतो की बाबा त्यात ही वाढ कशामुळे आलेली आहे. म्हणजे एखादा स्टॉक गेल्या 3 महिन्यात 100 रुपयावर समजा 180 रुपये झाला असेल तर आपण समजून घ्यायचं की जे बाजारात आता न्यूज आलेली आहे ती त्या प्राइसमध्ये ऑलरेडी डिस्काउंटेड आहे. अशा वेळेला त्यामध्ये एंट्री करणं म्हणजे तुम्ही स्टॉकमध्ये अडकणारच आहात, त्या समभागात तुम्ही अडकणारच आहात. सो ही जी व्हॅल्युएशन बघायची असते की बाबा आता ही न्यूज बेस म्हणजे बाजारात ही न्यूज अगोदर झाली आणि त्याचा प्राइसवरती परिणाम झालाय का, किंवा बाजारात न्यूज आल्यानंतर भाव वाढतोय का, मग हे प्रत्येकाचे ठोकताळे वेगवेगळे निर्माण होतात. आणि हा एक अभ्यास आहे बेसिकली की प्राइस आधी चालते की न्यूज आल्यानंतर चालते, हे सगळ्यात बघणं महत्वाचं आहे.
बरं, अनेकदा आपल्याला कानावर शब्द पडतो तो म्हणजे पी रेशिओ. आता पी रेशिओ हा आपला कुठलाही स्टॉक निवडण्यासाठी हा महत्त्वाचा घटक आहे का? जर असेल तर तो कसा बघायचा, त्याचे काय निकष असतात आणि तो किती असला पाहिजे?
आता एक साधं उदाहरण देतो.
बरं.
समजा एखाद्या शेअरची किंमत 150 रुपये आहे आणि त्याचा अर्निंग पर शेअर हा 10 रुपये आहे, तर तुम्ही 150ला 10 भागलात की 15 रुपये ही एक फिगर येते, बरोबर आहे. आता थोडक्यात असं आहे की त्या कंपनीतून तुम्हाला समजा 1 रुपयाचा कमवायचा असेल तर तुम्हाला त्याकरता इकडे 15 रुपये गुंतवायला लागतात. हा साधा त्यातला नियम आहे, म्हणजे फार मोठं असं काही नाही.
बरं.
किंवा दुसरं उदाहरण देतो, एखाद्या कंपनीचा भाव 300 रुपये आहे, तिचा अर्निंग पर शेअर 30 रुपये आहे, 300 डिवाइड बाय 30 10 रुपये, म्हणजे तुम्हाला 1 रुपया कमवण्याकरता इकडे 10 रुपये गुंतवायला लागतात.
बरं, आता पीई रेशो जास्त चांगला का कमी चांगला, तो नेमका निकष कसा लावायचा?
बघा, हे कंपनीच्या परत बिझनेसवरती डिपेंड आहे की कंपनी काय पद्धतीचा बिझनेस करते. म्हणजे I think आपण काही दिवसापूर्वी प्रोग्राम केला होता, तर मी एक फॉर्म्युला लोकांना बोललो होतो QGLP म्हणून. आता जे बरेच लोक शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्याकडे हे सगळे डेटा येत असतात, हा डेटा सगळीकडे अवेलेबल पण आहे.
बरोबर.
क्यू म्हणजे तुम्ही क्वालिटी पहिलं म्हणजे, जी म्हणजे ग्रोथ, एल म्हणजे लॉंगेटिव्हिटी आणि पी म्हणजे प्रॉफिट. म्हणजे QGLP हे चार फॉर्म्युल्यावरती जर तुम्ही कंपनी बघायला लागलात तर तुम्हाला साधारणतः कंपनीच्या बिझनेसचा अंदाज येतो की बाबा कंपनीचा बिझनेस काय आहे, त्यांचा प्रॉफिट किती आहे, त्यांच्याकडे लॉंगेटिव्हिटी किती आहे. म्हणजे अगदी उदाहरणादाखल द्यायचं तुम्हाला झालं तर मी तुम्हाला एक असं दोन कंपनीची एक डिस्क्लेमर सकट उदाहरण देऊ शकतो.
बरं.
ती म्हणजे तुम्ही एक विचार करा की टाटा ग्रुप आपल्याकडे आहे जो गेली कित्येक वर्ष मार्केटमध्ये आहे, आणि झोमॅटो सारखी एक कंपनी जी आता 3 वर्षापूर्वी बाजारात आलेली आहे. यांच्या जर मार्केट कॅप तुम्ही जर बघितल्यात तर तुमच्या लक्षात येईल की बाबा 100 वर्ष मार्केटमध्ये राहून टाटांनी मार्केट कॅप किती कमवली आणि 3 वर्षापूर्वी आलेल्या झोमॅटोनी मार्केट कॅप किती कमवली. आता याचं जर आपण कंपॅरिझन करायला गेलो तर नक्कीच प्राईम ऑफ एसी आपल्याला दिसेल की झोमॅटोने जास्ती फास्ट धंदा केलेला आहे. पण त्यांच्या बिझनेस मॉडेलचा जर आपण विचार केला, म्हणजे मी याच्यात कंपनीला काही निगेटिव्ह बोलत नाहीये, पण एक साधारणतः जर आपण विचार केला तर 100 वर्ष झोमॅटो उभा राहू शकेल का, हा पण आपण विचार करायला पाहिजे. हा म्हणजे म्हणतात ना, हे कंपॅरिझन आहे. हे कंपॅरिझन तुम्ही जर समजू शकलात तर तुम्हाला बिझनेसची लॉंगेटिव्हिटी कळते.
बरं.
हा बिझनेस बघण्याचा अँगल असतो आणि त्या पद्धतीने जर तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला मग कंपनीची आयडिया येते, बाबा हा ही लॉंग टर्म करता कंपनी चांगली, ही शॉर्ट टर्म करता कंपनी चांगली, त्याच्यात आपण शॉर्ट टर्मच इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आपल्या एका ठराविक योग्यरीतीने आपला जर परतावा मिळाला तर आपण त्यातनं बाहेर पडलं पाहिजे. मग तिथे तुम्ही तो दुप्पट होईल तिप्पट होईल याचा विचार न करता मला त्यात अर्निंग प्रमाणे, रेशो प्रमाणे, माझ्या इन्व्हेस्टमेंट प्रमाणे पैसा मिळतोय की नाही हे बघणं गरजेचं आहे.
आता पीई रेशोचा जेव्हा उल्लेख येतो तेव्हा अर्निंगचा पण उल्लेख येतो. अर्निंग म्हणजे कंपनीचा नफा. मग तो अर्निंग पर शेअर 4000 अंकांनी उसळला तर त्याचा नेमका काय अर्थ होतो, ते आपण कसं बघायचं?
नाही, मग याच्यात तुम्हाला वाटत असतं गुणोत्तर परत मांडायला लागेल आपल्याला की मग तो पीई किती आहे.
बरं.
समजा 4000चे गुणोत्तर समोर समजा 400 रुपये पीई असेल तर परत ते 10 रुपये, म्हणजे तुम्हाला तिकडे 10 रुपये कमवायचे असेल तुम्हाला 1 रुपये गुंतवला की 10 रुपये मिळतील असा त्याचा अर्थ होतो.
ओके.
सो व्हरायन्स आहे. आणि हे सगळं कसं असतं की शेवटी तुमचा कंपनीचा धंदा, त्याच्यानंतर जो ईबीटा प्रकार पकडला तो earning before tax, depreciation and tax या पद्धतीने, त्यानंतर जो प्रॉफिट येतो त्याच्यावरनं कॅल्क्युलेशन ही सगळी मांडली जातात.
बर
म्हणजे ज्यांना अकाउंटिंग कळेल ना त्यांना हे रेशो जास्ती पटकन कळतील.
बर. आता अनेकांना काय म्हणतात त्याला, वेगवेगळे चार्ट असतात, ते बघणं जमत नाही, कळत नाही, त्याच्यासाठी तज्ज्ञ माणसं लागतात.
बरोबर.
तर शेअर जेव्हा निवडायची वेळ येते तेव्हा शेअर निवडण्यासाठी सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी काय करायचं हे तुम्ही सांगितलं. मात्र अजून काही आकडे बघणं गरजेचं असतं का? काही बॅलन्स शीट किंवा त्या कंपनीचं प्रोफाईल, प्रोस्पेक्ट काही असतं का ज्याच्यातनं आपण अंदाज बांधू शकतो, किंवा इंटरनेटवर काही माहिती असते का ज्याच्यातनं आपण ते सर्च करून आपल्याला स्टॉक कसा निवडायचा हे कळू शकतं?
हो, नक्कीच. म्हणजे आणि ते बघणं आवश्यकही आहे. जेव्हा आपण आपले पैसे गुंतवायला जातो तेव्हा आपल्याला निदान कळलं पाहिजे ना आपण कुठच्या कंपनीत पैसे लावतोय, एखादा बिझनेस किती सस्टेनेबल आहे, आज त्याची डिमांड काय आहे, त्याला पुढे प्रॉस्पेक्ट काय आहे, हे बघूनच आपण पैसे गुंतवले पाहिजेत. टिप्स बेस्ड गुंतवणूक करणं हे धोकादायकच असतं नेहमी. त्यामुळे बिझनेस हा पहिला पार्ट असतो. नंतर त्यांचं मॅनेजमेंट, की ते मॅनेजमेंट या धंद्याकरता किती पॉझिटिव्ह आहे. आता काही दिवसापूर्वी एका बँकेचा असाच इश्यू झाला होता, आपण बघितलं सगळ्यांनी, आणि त्या बँकेचे शेअर्स धाडधाड धाडधाड खाली आले. त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या म्हणतात ना लायबिलिटीचा जो इफेक्ट त्यांना आला, त्यानंतर ते मॅनेजमेंट ज्या पद्धतीने समोर आलं आणि ते सांगितलं की नाही, जो काय एरर आमच्याकडे झाले तेवढं आम्ही कॉर्पस आत टाकायला तयार आहोत. इथे मॅनेजमेंटची ना पॉझिटिव्हिटी दिसते, म्हणजे त्यांनी चूक स्वीकारून ती रेक्टिफाय करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळेला असं होतं असं नाही. आता काही जुन्या बँकांमध्ये आपण बघितलं, धडाधड बँका कोसळलेल्या पण आपण अशा वेळेला बघितलेल्या आहेत. तर मॅनेजमेंट सायकोलॉजी ही पण खूप महत्वाची असते. आणि त्याच्यानंतर त्यांचा बिझनेसचा जेन्युअननेस, की ते किती प्रामाणिकपणे हा धंदा करतायत. आता सगळ्या ठिकाणी मार्केटिंग स्ट्रॅटेजी असतात, टॅक्टिक्स असतात बिझनेस वाढवण्याकरता, तर त्याचाही परिणाम काही वेळेला सेलिंग वरती होत असतो, काही वेळेला टेम्पररी ग्रोथ येते, काही वेळेला सस्टेनेबल ग्रोथ असते. आपल्याला बघायचं असतं की बिझनेसची लॉंगिटिव्हिटी किती, हा धंदा किती वर्ष चालू शकतो आणि याचे आपल्या बरोबर कॉम्पिटिटर कोण आहे, आपल्या बरोबरचे कॉम्पिटिटर आपल्या बरोबर पैसा कमवताना किती कमवत आहेत, किती प्रॉफिट कमवत आहेत, का आपण फक्त पैसे खर्चच करतोय आणि आपल्या तेवढं प्रॉफिट होत नाहीये. म्हणजे हे बरेच असे पॅरामीटर्स आहेत अभ्यास करताना की तुम्हाला ते कंपन्यांमध्ये बघायला गरजेचं असतं. अर्थात मी हे सांगतो की सामान्य गुंतवणूक या सगळ्या गोष्टी बघू शकत नाही आणि त्यांना बघणंही कठीण आहे. फ्रँकली गोष्ट आहे की हे सगळं बघणं कठीण आहे, पण बेसिक नॉलेज त्यांनी घ्यावं, बाबा कंपनी काय करते आणि याला पुढे भवितव्य काय.
बरं, आता जे आपण स्क्रीनवर पण देखील बघतोय की कमी पीई असलेला शेअर हा काय दरवेळेला चांगला नसतो आणि जास्त पीई असलेला शेअर हा दरवेळेला वाईटही नसतो. तर आता ह्याचं नेमकं तुम्ही एक्सप्लेनेशन कसं द्याल, त्याच्याकडे आपण कसं बघायचं?
नाही, प्राइस फॉर अर्निंग हे एक ना पॅरामीटर्स आहे शेवटी बघताना की अर्निंग बाय शेअर्सचं काय आहे आणि मला त्याकरता किती गुंतवणूक करायची. पण त्याचबरोबर कंपनीचा होणारा प्रॉफिट हाही खूप महत्वाचा आहे. म्हणजे मागच्या वेळेला पण मी तुम्हाला एका आपल्या लेक्चरमध्ये असं बोलताना बोललो होतो या संभाषणातच की अशा दोन कंपन्या आपण बघितल्या होत्या की ज्यांचा बिझनेस गेली कित्येक वर्ष सस्टेन आहे, चांगला आहे, प्रॉफिट मार्जिन चांगला आहे, विथ ऑल डिस्क्लेमर्स मी दोन कंपनीची नावं सांगतो त्याकरता. एक भारत फोर्ज आणि क्वेस कॉर्पोरेशन. एक डिफेन्समध्ये आहे आणि एक कंपनी आहे ती सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये, साधारणतः टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये आहे. या कंपनीच्या तुम्ही जर बॅलन्स शीट बघितल्यात ना, तर तुमच्या लक्षात येईल की त्यांचा बिझनेस गेली 2 वर्ष, 3 वर्ष सातत्याने तेवढाच आहे, वाढतो आहे, प्रॉफिट चांगला होतो आहे, पण शेअर्सच्या प्राइस आज जवळजवळ 50% खाली आहेत. मग अशा वेळेला आपण काय बघणार? बिझनेस सस्टेनेबिलिटी बघणार की शेअरची प्राइस बघणार? तर डेफिनेटली अशा वेळेला आपण शेअरची प्राइस बघितली पाहिजे की जर एखाद्या चांगल्या कंपनीचा शेअर्स मला 50%, 40% डिस्काउंटमध्ये आज मिळत असेल, तर मी कॅल्क्युलेशन हिशेब लावून मी माझे पैसे तिकडे गुंतवू शकतो. जर माझ्या धंद्यावर काही परिणाम झालेला नाहीये, माझा धंदा चांगला आहे, it's a matter of time. काही गोष्टी असतात की ज्यामुळे प्राइस वरती परिणाम झालेला असतो. काही वेळेला मार्केटमध्ये सेलिंग येतो, त्याच्यामुळे झालेलं असतं. काही वेळेला बिझनेसचे इंटरनल डिस्प्यूट असू शकतात, काही वेळेला इंटरनल बिझनेसचे प्रॉब्लेमही असू शकतात, मार्जिन इश्यू असू शकतात, त्यामुळे असतं. पण या कंपनीच्या बॅलन्स शीट बघितलं, तुमच्या लक्षात येईल की यांच्या बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला कुठेही प्रॉफिटवरती इफेक्ट झालाय, सेल्सवरती इफेक्ट झालाय असं लक्षात येणार नाही. ते कन्सिस्टंट आहे, पण प्राइस तुटलेली आहे. सो हा अभ्यास करण्याचा विषय असतो की माझा धंदा सगळा चांगला असताना माझ्या शेअरची प्राइस आज खाली काय आहे आणि तिथे मला ते पोटेन्शियल आहे की नाही अर्निंगचं. तर अशा स्वरूपाच्या अभ्यासात ते लक्षात येऊ शकतं. आणि अर्थात लोकांनी अशा वेळेला त्यांना जर चांगली माहिती देणार कोण, त्यांचे सल्लागार असतील, ते माहिती म्हणजे म्हणतात ना, त्यांचं ब्रोकर चांगला असेल, तर त्यांनी यांच्याकडे या गोष्टीची माहिती करून घ्यावी. प्रत्येक वेळेला ही ब्रोकरही चर्चा करत नाहीत लोकांची, कारण की त्याने हा लेलो लेलो असंच बऱ्याच वेळेला ते करतात, अच्छा स्टॉक आहे, इतना होगा. पण त्याच्या मागे ही लॉजिकल कारण असतात आणि त्यावेळेस आपण थोडा एक रेफरन्स घेऊन त्याचं काम केलं तर तुम्हाला त्यात नक्की चांगला फायदा होऊ शकतो.
बरं, ज्या लोकांना आतापर्यंत गुंतवणूक सल्लागारांकडे जाता आलेलं नाहीये अशा सर्वसामान्य गुंतवणूकदारांसाठीच आपण हा कार्यक्रम करतोय आणि त्यांना अशी सगळ्यांनाच आशा अपेक्षा आहे की त्यातनं यात माहिती मिळते आणि ते गुंतवणूकदार अधिक सजग होतील, सुजाण होतील. अशा गुंतवणूकदारांसाठी पुन्हा एकदा प्रश्न विचारतो की पीईचा रेशिओ नेमका किती असावा, त्याचा काही ठोकताळा आहे का की बाबा इतका पीई असला म्हणजे हा बरा आहे, इतका पीई असला तर थोडा वाईट आहे? मगाशी आपण प्रश्न विचारला, त्याच्याच अनुषंगाने हा पुढचा प्रश्न आहे.
नाही, हे ना मी तुम्हाला सांगतो, परत म्हणतो, हे ना फार कॉस्टिंग पार्ट आहे. म्हणजे ज्यांना अकाउंटिंग कळतं ना ती लोक हे इझिली समजू शकतील. पण जो सरसकट इन्व्हेस्टर मार्केटला येतो त्यांनी बेसिकली हेच बघितलं. किंवा मी तुम्हाला एक साधी म्हणजे म्हणतात ना आयडिया देतो काम करताना की काय आपण बघायला पाहिजे. तुम्ही मार्केटकडे पिरियडिकल बघायला शिका. सायकलिकल जे मार्केट आपलं चालतं, जसं आताचं लेटेस्ट उदाहरण तुम्ही जर घेतलं तर आता ऊसाचा हंगाम संपलेला आहे. त्यामुळे आता जे इनपुट शुगर इंडस्ट्रीमध्ये आलेलं आहे त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला साधारणतः एप्रिल मे मध्ये शुगर इंडस्ट्रीवरती दिसतो.
एप्रिल झाल्यानंतर आपल्या कंपनीचे इयरली रिझल्ट येतात. ते आल्यानंतर साधारणतः ज्या ज्या कंपन्यांनी परफॉर्मन्स चांगले दिलेले असतात, ज्यांचे सेल्स चांगले असतात, प्रॉफिट मार्जिन चांगले असतात, डिव्हिडंड चांगले डिक्लेअर करतात, अशा कंपन्यांमध्ये तुम्हाला राईज दिसून येते. त्याच्यानंतर आपला एक पावसाळा येतो. त्या पावसाळा यायच्या आधी साधारणतः आपण बघा अल निनो आणि हे सगळे जिओग्राफिकलचे इश्यू असतात ते बघतो की बाबा त्याचा किती इम्पॅक्ट येणार आहे, पाऊस रेग्युलर पडणार आहे की नाही, कमी पडणार आहे. मग तिथून तुमचा पावसाळ्याचा सीझन होतो. अशा वेळेला तुम्ही पावसाळ्या रिलेटेड जे ट्रॅक्टर इंडस्ट्रीज आहेत किंवा फर्टिलायझर सेक्टर्स आहेत, केमिकल सेक्टर आहेत, त्याचा विचार करायला पाहिजे. जून पासून साधारणतः मुलांच्या शाळा सुरू होतात, जनरल ऍक्टिव्हिटी आपल्या सुरू होतात, वेकेशन संपलेली असतात. त्यामुळे त्या रिलेटेड ज्या कंपन्या येतात त्याचा थोडासा अभ्यास केला तर तिकडे थोडंसं चांगलं मला कंपन्या शोधता येतात. नंतर आपले फेस्टिवल सुरू होतात जुलै ऑगस्ट पासून, त्यामुळे मग लोक खर्च करायला लागतात. जिथे लोक कपड्यांवरती खर्च करतात, नवीन मोबाईल घेतात, नवीन घरात कलरिंग करतात, रिनोव्हेशन करतात, मग त्या रिलेटेड कंपन्या येतात. डिसेंबर पर्यंत हा फेस्टिवल सीझन आपला पूर्ण चाललेला असतो. त्यामुळे हे जर तुम्ही साधारणतः अंदाज घेतलात ना की तुम्हाला त्यात कंपन्या मिळत जातील काम करताना.
बरोबर.
हे एक सोपं उदाहरण आहे की आपण कसं मार्केटकडे बघितलं पाहिजे. आणि मग याच्यात जो कन्सॉलिडेशन पिरियड जातो साधारण जून पासून साधारण डिसेंबर पर्यंत, यात मग इतर इंडस्ट्रीजकडे लक्ष दिलं पाहिजे. मग तिथे तुमचं ऑटोमोबाईल सेक्टर आहे, रिअल एस्टेट सेक्टर आहे, गेल्या 6 महिन्यात गव्हर्नमेंटचे काय कॅपेक्स इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत त्याचे इम्पॅक्ट किती कंपन्या, कॅपिटल गुड्स कंपन्यांवरती आलेले आहेत. मग हा एक एक लिंक तुम्हाला त्यात मिळत जाईल आणि मग तुम्हाला कंपन्या मिळतील. मग अशा वेळेला गेल्या 3 महिन्याचा कंपनीचा डेटा जर तुम्ही बघितला तर तुम्हाला साधारणतः अंदाज येतो की एखादा स्टॉक किती वाढलाय आणि मग त्याच्यावर तुम्ही इन्व्हेस्टमेंट डिसिजन घेऊ शकता, जी साध्या बेसवरती करता येतात. फक्त म्हणतात तसं थोडा एक बेसिक नॉलेज तुम्ही जर घेतलं, म्हणजे म्हणतात ना 3 महिन्याच्या डेटावर, तर तुम्हाला त्यातनं खूप आयडिया मिळू शकते.
बरं, आपण शेअरच्या व्हॅल्युएशन बद्दल बोललो, मात्र निर्देशांकांचं पण काही व्हॅल्युएशन असतं का आणि ते स्टॉक निवडीसाठी काही महत्त्वाचा फॅक्टर म्हणून बघितलं जाऊ शकतं का?
हो, नक्कीच असतं. कारण की आता कसं, पूर्वी 30 स्टॉकचा सेन्सेक्स होता आणि आता बऱ्याचशा कंपन्या बाजारात आलेल्या आहेत आणि आता हे सगळे इंडेक्स त्याला लिंक करणं कठीण आहे. त्यामुळे तुम्ही जर बाजाराकडे लक्ष टाकलं किंवा बाजाराच्या टोटल स्ट्रक्चरवरती जर लक्ष टाकलं ना, तरी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आता इंडेक्स बनवलेले आहेत. म्हणजे टेक्नॉलॉजी इंडेक्स वेगळा आहे, पॉवर सेक्टरचा वेगळा आहे, नंतर तुमचा कन्झम्पशनचा वेगळा आहे, केमिकल्सचा वेगळा आहे आणि याचा सगळ्याचा लिंकेज त्यांनी तुमच्या ओरिजिनल इंडेक्सला दिलेला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज वरती होणारे ट्रेड आणि नॅशनल स्टॉक वरती होणारे ट्रेड याचा खूप मोठा फरक आहे. त्या नॅशनल स्टॉक एक्सचेंज हे वर्ल्ड वाईड वापरलं जातं, त्यामुळे तिकडचा व्हॉल्यूम हा बीएसई पेक्षा नेहमी नेहमी जास्ती असतो. सो इथे जेव्हा एखादा टेक्नॉलॉजीचा आपण एक्झाम्पल घेऊ किंवा जे इंडेक्स मधले जे स्टॉक आहे त्याचा जर रेफरन्स आपण घेतला तर तुमच्या एक लक्षात असेल की एखादा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीतला मोठा स्टॉक किंवा इंडस्ट्रीमधला मोठा स्टॉक जर 10-20% किंवा अगदी 2-3% जरी वेगळा वाढला ना तर ऑटोमॅटिकली शेअरची प्राइस आणि इंडेक्समध्ये मोठी व्हेरिएशन दिसते. म्हणजे सॉफ्टवेअर इंडस्ट्रीत एक मोठी कंपनी घेतली, ती 20 रुपये 50 रुपये जरी वाढली तर इंडेक्स डायरेक्ट 100-150 पॉईंटनी वाढतो.
ओके.
म्हणजे लोकांना दिसताना मार्केट खूप वाढलेलं दिसतं. आता कालचंच उदाहरण तुम्ही बघा ना, इंडेक्स खूप वाढला होता पण सगळे स्टॉक चालले असं नव्हतं. काल फक्त तुम्ही डिफेन्स सेक्टरमध्ये एक रॅली बघितली, काल तुम्ही थोडीशी सॉफ्टवेअर सेक्टरमध्ये रॅली बघितली. तर ही जी सेक्टर किंवा बँकिंग सेक्टरमध्ये काल रॅली चांगली होती. हे जे सेक्टोरियल जे इफेक्ट करतात इंडेक्सला, ते तुमच्या इंडेक्सला ड्रिव्हन करत असतात आणि त्यांनी तुम्हाला इंडेक्स वाढलेला दिसतो किंवा कमी झालेला दिसतो.
ओके. आपण काही वेळापूर्वी एक बातमी बघितली, ती IT sector संदर्भात होती की IT sector बऱ्याच दिवसानंतर तेजी आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता अमेरिकेशी त्याचा बराचसा संबंध आहे. आज जी आपण रॅली IT सेक्टरमध्ये बघितली ती नेमकी काय कारणामुळे आलेली आहे आणि ही रॅली किंवा ही जी वाढ आहे ती पुढच्या काही दिवसांपर्यंत सस्टेन होऊ शकते का, त्याची काय कारणं असू शकतात?
बघा, सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये ना ऑलरेडी कलेक्शन आलेलं आहे, बऱ्यापैकी कलेक्शन आहे. तुम्ही गेल्या एक महिन्याचा जरी अंदाज घेतलात ना तर सॉफ्टवेअर सेक्टरमध्ये स्टॉक बऱ्यापैकी 3-4 टक्क्यांनी खाली आलेले आहेत. त्यामुळे ही जी करेक्शन आली होती ही अँटिसिपेटेड करेक्शन होती. आता त्याच्यामागे लॉजिकली कारण काय, आता जे आपण म्हटलं जे टेरिफ वॉर चाललंय वर्ल्ड वाईड अमेरिकेचं सगळ्यांबरोबर, सो या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीचे जे जे पैसे सगळे असतात ते तिकडच्या बॉन्ड यील्डमध्ये, बॉन्ड मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलेले असतात. आज जर अमेरिकेने चायना बरोबर जर काही टेरिफ वॉरमध्ये प्राइस वाढवल्या किंवा त्यांना तेवढाच तेवढा टॅक्स लावायचा प्रयत्न केला तर चायना सुद्धा कधी काही गप्प बसणार नाही ना, ती अमेरिकेला प्रेशराईज करायला काहीतरी करणार. चायनाकडे हे बॉन्ड मार्केटचे खूप मोठे इन्व्हेस्टमेंट अमेरिकेतले आहेत. सो ती एक भीती होती की जर हे वॉर वाढलं पुढे तर हे बॉन्ड मार्केटला सेलिंग चालू करतील आणि अमेरिकेला प्रेशराईज करायचा प्रयत्न करतील. आणि त्याचा जो ऍडव्हान्स इफेक्ट होता तो आपल्याला आता सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये दिसला की त्या भीतीने की बाबा हे जर यांनी बॉन्ड विकायला सुरू केले, कारण आपल्या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीतली इन्व्हेस्टमेंट तिकडच्या बॉन्ड मार्केटमध्ये असते, तिकडे जर सेलिंग आलं तर त्याचा परिणाम इकडच्या प्राइसवरती, त्यांच्या अर्निंगवरती होतो सॉफ्टवेअर कंपन्यांच्या. तो त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला त्यांच्या प्राइसमध्ये दिसला. त्यामुळे काही स्टॉक होते जे गेल्या वेळेला 1700-1800 रुपयाला मिळत होते, आज कदाचित ते 1500-1600 रुपयाला मिळतात. आता ही जेव्हा सायकलिकल मूव्ह जेव्हा आपण बघितली आणि आता इथे दिसतंय की हे वॉर काही फार लांबणार नाहीये किंवा आता त्याला सगळ्यांना एक समज आलेली आहे की कुठेतरी हे आपण मॉनिटर करायला पाहिजे किंवा त्याला काहीतरी मध्यम मार्ग काढला पाहिजे, त्यातनं सोल्युशन काढलं पाहिजे. त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला काही दिवसानंतर प्राइसमध्ये दिसू लागेल. आणि म्हणून ती काल जी रिव्हर्सल रॅली आपण सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये बघितली ती त्याची अँटिसिपेट परत राहिली होती की आता नाही याला फार काही याच्यात पण काही होणार नाही. त्यामुळे जे करेक्शन त्यामध्ये दिसून आलं ते तुम्हाला रिव्हर्सल होताना दिसलं. त्यामुळे जे 2 दिवसापूर्वी स्टॉक पडले होते ते काल 2-3 टक्क्यांनी म्हणून त्यात पॉझिटिव्ह ट्रेंड मिळाला. त्यामुळे ती तेजी तुम्हाला सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये दिसून आली. आता म्हटलं तसं की जे काही 2-3 मेन मुद्दे आहेत पुढच्या काळातले, की 2 तारखेला आपल्या एक साधारणतः 4 तारखेला एप्रिलच्या साधारणतः कळेल की बाबा या टेरिफवरती काय फायनल सोल्युशन निघतंय, अमेरिका त्याच्यावरती काय फायनल डिसिजन घेत आहे, त्याला पॅरलल इतर कंट्रीज पण काय रिएक्शन देत आहेत. नंतर येणार आरबीआय पॉलिसी, 9 एप्रिलला आपली आरबीआय पॉलिसी पण आहे. त्यामुळे हे दोन मेजर इव्हेंट मार्केटमध्ये आता आहेत. पण एकंदरीत मार्केटचा आत्ताचा ट्रेंड बघता असं दिसतंय की यातनं पॉझिटिव्हच न्यूज बाहेर आपल्याला मिळतील आणि ती रॅली आपण ओव्हरऑल गेल्या काही दिवसात मार्केटमध्ये बघितली. त्यामुळे बॉटम आउट झालेलं मार्केट तुम्हाला सेन्सेक्समध्ये 4000 पॉईंटनी वाढलेलं दिसलं, निफ्टीमध्ये 2000 पॉईंटनी वाढलेलं दिसलं.
जाता जाता एकदम थोडक्यामध्ये प्रश्न की कुठलं सेक्टर आज तुम्हाला सरप्रायझिंग ठरलं की ज्याच्यामध्ये अपेक्षा नव्हती पण चांगली तेजी बघायला मिळाली?
सध्या मला वाटतं डिफेन्स सेक्टर.
बरं
काल डिफेन्स सेक्टरने खूपच मोठी रॅली एकदम लोकांना दाखवली, म्हणजे जे खरं एक्सपेक्टेड नव्हतं.
बरं
पण कालच एक बातमी होती की डिफेन्ससाठी गव्हर्नमेंटने फार मोठं अलोकेशन करून त्याच्या ऑर्डर्स कंपन्यांना दिलेल्या आहेत. सो त्याचा इम्पॅक्ट एका दिवसात आपल्याला बघायला मिळाला डिफेन्स सेक्टरवरती. डिफेन्स सेक्टरमध्ये ऑलमोस्ट सगळे स्टॉक काल जवळजवळ 15-20% माझ्या माहितीप्रमाणे वरती होते.
बरोबर. धन्यवाद केदारजी, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
सो ती
आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी थांबवतोय. निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की मनी टाइम हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 4:30 वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकीसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटू नवा विषय नव्या संधींबद्दल सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत रहा NDTV Marathi.